नीट UG परीक्षेत झालेल्या कथित गैरप्रकाराचा तपास केंद्र सरकारनं सीबीआयकडे सोपवला. या प्रकरणी आतापर्यंत 6 जणांना अटक. NTAचे महासंचालक पदमुक्त. आज नियोजित वैद्यकीय पदव्युत्तर म्हणजेच नीट PG प्रवेश परीक्षा केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं पुढे ढकलली. नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाणार. तर नीट UGची फेरपरीक्षा आज. 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन उद्यापासून नवी दिल्लीत. लोकसभा अध्यक्षांची निवड येत्या 26 तारखेला होणार. देशात पूर नियंत्रणासाठी केलेल्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक सुरू. पुनर्वापर करता येणारं पुष्पक हे प्रक्षेपक यान निर्धारित ठिकाणी उतरवत या यानाची तिसरी आणि अंतिम चाचणी यशस्वी. जम्मू काश्मीरमधील उरी इथे आज झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांकडून एक दहशतवादी ठार, 2 दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. छत्तीसगडमधल्या सुकमा इथे नक्षलविरोधी कारवाईला मोठं यश. नोटा छापण्याच्या मशीनसह शाई, खोट्या नोटांसारखं साहित्य जप्त. सरोगसीद्वारे मुलाला जन्म देणाऱ्या आईसाठी आणि त्या मुलांच्या पालकांसाठी मोठा निर्णय. केंद्र सरकारी कर्मचारी असलेल्या सरोगेट आणि पालक मातेला 180 दिवसांची मातृत्व रजा मिळणार. नाशिकच्या काळाराम मंदिराच्या आसपास राहणाऱ्या लोकांमध्ये धमकी देणारं पत्र प्रसारित करणाऱ्या व्यक्तीला अटक. नाशिक पोलिसांचा तपास सुरू. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अनपेक्षित निकाल. अफगाणिस्तानचा ऑस्ट्रेलियावर 21 धावांनी विजय.